नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठीचा जो मानधन अदा करण्यासाठीचा अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय येतो. शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकाचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकाच्या मानधनाचे अर्थसंकल्पित केलेला निधी व रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन नंबरचा पॉईंट आहे, सदर शासन निर्णयाद्वारे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष ऑब्लिक उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदींमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये सोळा हजार पाचशे लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यात आपण बघूया खाली तक्ता दिला आहे तो काय दिला आहे तो समजून घेऊया. लेखाशीर्ष ऑब्लिक संग संगणक संकेतांक ऑब्लिक उद्दिष्ट, त्यामध्ये अर्थसंकल्पीय तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती तरतूद होती हे दिलं आहे. वितरित केलेला निधी आणि त्यानंतर आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. बावीस सव्वीस पोषण आहार, झिरो दोन पोषण अन्न व पेय यांचे वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, झिरो आठ झिरो एक एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च केंद्र हिस्सा साठ टक्के, बावीस सव्वीस एकोणीस झिरो नऊ झिरो दोन मजुरी. या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी म्हणजे चार हजार एकशे दहा लाख एवढा आहे. झिरो आठ झिरो दोन एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के, बावीस छत्तीस एकोणीस अठरा झिरो दोन मजुरी दोन हजार सातशे चाळीस लाख एवढा निधी यासाठी आहे. त्यानंतर आहे झिरो आठ झिरो पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के, बावीस छत्तीस एकोणीस पंचेचाळीस झिरो दोन मजुरी यासाठी जो निधी आहे नऊ हजार सहाशे पन्नास लाख एवढा आहे आणि यासाठी एकूण जो खर्च आहे सोळा हजार पाचशे लाख एवढा खर्च यासाठी वितरित करण्यात येत आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे वीस ऑब्लिक व्याय सहा दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयीचा मानधन अदा करण्याबद्दलचा शासन निर्णय. जर आपला शासन निर्णय डाउनलोड करायचा असेल तर आपण वेबसाईटवर जाऊन तो डाउनलोड करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.